नमस्कार. भारत सौर ऊर्जेच्या क्षेत्रात एक जबरदस्त झेप घेतोय. चला तर मग या मोठ्या आणि महत्वाकांक्षी प्रवासाचं विश्लेषण करूया, कारण यामुळे भारताच्या ऊर्जेचं भविष्यच बदलून जाणार आहे. भारताचं हे जे स्वप्न आहे ना, ते फक्त काही सोलार पॅनल लावण्यापुरतं मर्यादित नाहीये, तर देशाच्या संपूर्ण ऊर्जा क्षेत्राचा चेहरामोहरा बदलून एका स्वच्छ आणि आत्मनिर्भर भविष्याकडे वाटचाल करण्याचा हा एक खूप मोठा प्रयत्न आहे. पण मग हा प्रवास इतका सोपा आहे का? नाही, हे ध्येय गाठणं वाटतं तितकं सोपं नाही. तर या प्रवासात भारतासमोर नेमकी कोणती आव्हानं आहेत, हेच आपण आज समजून घेणार आहोत.
चला, सगळ्यात आधी आपण भारताची सौर ऊर्जेबद्दलची ध्येय किती मोठी आहेत आणि त्याचा आवाका किती भव्य आहे हे जाणून घेऊया.
292 गिगावॅट. आता हा आकडा ऐकायला खूप मोठा वाटतो, बरोबर? आणि तो आहेही. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर एवढ्या ऊर्जेमुळे लाखो घरांना 24 तास वीज मिळू शकते आणि देशाच्या ऊर्जेची एक मोठी गरज पूर्ण होऊ शकते. ही खरंच एक खूप मोठी झेप आहे. आणि गंमत म्हणजे भारत या शर्यत काही नवीन नाहीये. सौर ऊर्जा क्षमतेच्या बाबतीत आपण जगात तिसऱ्या क्रमांकावर आहोत. म्हणजे भारतानं आधी स्वतःला एक मोठी शक्ती म्हणून सिद्ध केलंय. आणि हा बघा एक खूप महत्वाचा टप्पा. ऑक्टोबर 2025 पर्यंत भारताच्या एकूण स्थापित ऊर्जा क्षमतेपैकी तब्बल 50%पेक्षा जास्त क्षमता ही गैरजीवाश्म इंधन स्रोतांमधून मिळवण्याचं ध्येय आहे. म्हणजे विचार करा, आपल्या निम्म्याहून अधिक वीज स्वच्छ ऊर्जेतून येणार आहे. ही ध्येये खूप मोठी आहेत, पण ती साध्य करण्याचा मार्ग तेवढाच आव्हानात्मक आहे. आता आपण संसदीय समितीने नेमक्या कोणत्या समस्या ओळखल्या आहेत आणि त्यावर काय उपाय सुचवले आहेत यावर सविस्तर बोलूया. सगळ्यात पहिला आणि मोठा अडथळा म्हणजे जमीन संपादन. आपल्याकडे भूसंपादन प्रक्रिया इतकी किचकट आणि वेळखाऊ आहे की त्यामुळे मोठे प्रकल्प रखडतात. यावर उपाय म्हणून समितीने सुचवलंय की सगळ्या परवानग्या एकाच ठिकाणी मिळतील अशी एक सिंगल विंडो यंत्रणा तयार करावी, ज्यामुळे वेळ वाचेल आणि कामं पटापट होतील. आता दुसरी अडचण येते ती विजेच्या तारा आणि टॉवर्स उभारताना. यासाठी जी जमीन वापरली जाते तिच्या मोबदल्यावरून खूप वाद होतात. यावर तोडगा म्हणून समितीने वाजवी मोबदला देण्याची शिफारस केली आहे, ज्यामुळे जमीन मालकांचं नुकसान होणार नाही आणि प्रकल्पही थांबणार नाहीत. जमीन आणि मोबदल्याव्यतिरिक्त समितीने आणखी काही महत्त्वाच्या समस्या मांडल्या आहेत, जसं की काही राज्यांमध्ये सौर ऊर्जेची क्षमता कमी आहे, तर काही ठिकाणी परवानग्या मिळायला खूप उशीर होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तयार झालेली ऊर्जा साठवून ठेवण्याची अपुरी सोय. या प्रत्येक समस्येवर एक नेमका उपाय सुचवण्यात आला आहे.
आता बघा, सौर पॅनल बनवण्यासाठी जे काही महत्त्वाचे घटक लागतात, जसं की पॉलिसिलिकॉन किंवा सोलर ग्लास, ते आपल्याला मोठ्या प्रमाणात आयात करावे लागतात. म्हणजे आपण दुसऱ्या देशांवर अवलंबून आहोत. हे अवलंबित्व कमी करण्यासाठी देशातच उत्पादन वाढवण्यावर भर देण्याची गरज समितीने व्यक्त केली आहे.
तर या सगळ्या आव्हानांवर मात करण्यासाठी आणि सौर ऊर्जेचं स्वप्न प्रत्यक्षात आणण्यासाठी सरकार काय काय पावलं उचलत आहे, त्यावर आता एक नजर टाकूया.
यातलीच एक महत्त्वाची योजना म्हणजे PM सूर्य घर. या योजनेचा उद्देश थेट लोकांच्या घरांपर्यंत सौर ऊर्जा पोचवणं आहे. या अंतर्गत 1 कोटी घरांच्या छतावर सोलार पॅनल बसवण्याचं लक्ष ठेवलं आहे. आणि या योजनेची व्याप्ती किती मोठी असू शकते याचा अंदाज या आकड्यावरून येतो. डिसेंबर 2025 पर्यंतच जवळजवळ 2.4 दशलक्ष म्हणजेच 24 लाख कुटुंबांच्या घरांवर सोलार पॅनल बसवण्याचं लक्ष आहे.
दुसरी एक खास योजना आहे शेतकऱ्यांसाठी, PM Kusum. या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी सौर ऊर्जेवर चालणारे पंप बसवता येतात. याचा थेट फायदा म्हणजे डिझेलवरचा खर्च वाचतो आणि वीज बिलातूनही सुटका मिळते.
या व्यतिरिक्त राष्ट्रीय सौर मिशन, देशांतर्गत उत्पादनाला चालना देणारी PLI योजना आणि देशभरात मोठे मोठे सोलर पार्क उभारण्याचा कार्यक्रम यांसारख्या अनेक योजना भारताच्या राष्ट्रीय सौर धोरणाचा कणा आहेत.
चला, आता थोडं व्यापक दृष्टिकोनातून पाहूया. भारताचे हे सगळे प्रयत्न फक्त देशापुरते मर्यादित आहेत की त्यांचं महत्त्व जागतिक स्तरावरही आहे?
खरं तर भारत आता जागतिक स्तरावर नेतृत्व करत आहे. आंतरराष्ट्रीय सौर आघाडी म्हणजे ISAची फ्रान्ससोबत मिळून स्थापना करणं असो किंवा एक सूर्य, एक जग, एक ग्रिड सारखी मोठी संकल्पना मांडणं असो, यातून भारताची दूरदृष्टी स्पष्ट दिसते.
आणि हे वाक्य या संपूर्ण प्रवासाचं अगदी अचूक सार सांगतं. योग्य धोरणं, नवीन तंत्रज्ञान आणि गुंतवणुकीच्या जोरावर भारत या क्षेत्रातील सर्व अडथळे पार करून एक जागतिक नेता बनू शकतो, यात शंका नाही.
तर मग शेवटती प्रश्न हाच आहे की भारताचा हा सौर प्रवास फक्त देशाचं भविष्यच उज्ज्वल करेल की संपूर्ण जगाच्या स्वच्छ ऊर्जा भविष्यासाठी एक आशेचा किरण ठरेल? विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?